या 5 गोष्टी सांगतील की तुमचं लग्न आणि करिअर कसं बॅलन्स ठेवायचं. आधुनिक युगात लग्न आणि करिअर दोन्ही अत्यंत महत्त्वाचे आहेत. आपल्या जीवनात दोन गोष्टी मुख्य भूमिका बजावतात, वैयक्तिक आणि व्यावसायिक. एकीकडे करिअरमध्ये यशस्वी होणं आवश्यक आहे, तर दुसरीकडे वैयक्तिक नातेसंबंध टिकवणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु या दोन्ही गोष्टींमध्ये बॅलन्स ठेवणं कधीकधी खूप अवघड होतं. बरेच जण या दोन गोष्टींच्या ताणात गोंधळतात आणि या द्वंद्वात हरवून जातात. नंबर 1, संवादाचे महत्त्व. लग्न आणि करिअरमध्ये बॅलन्स ठेवण्यासाठी संवाद हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या जोडीदारासोबत संवाद साधणं म्हणजेच त्यांना तुमच्या कामाच्या जबाबदाऱ्यांबद्दल आणि उद्दिष्टांबद्दल माहिती देणं. यामुळे नातेसंबंध अधिक घट्ट होतात. आपल्या जोडीदाराला आपली कामाची गरज समजावून सांगणं आणि त्यांची अपेक्षा समजून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. यामुळे गैरसमज होण्याची शक्यता कमी होते आणि दोघांनाही समाधान मिळतं. नंबर 2, वेळेचं नियोजन. वेळेचं नियोजन म्हणजे टाईम मॅनेजमेंट हा आणखीन एक महत्त्वाचा घटक आहे. तुम्ही तुमच्या कामासाठी आणि कुटुंबासाठी वेगळा वेळ ठरवू शकता. उदाहरणार्थ, कामाच्या वेळेनंतर फक्त कुटुंबासाठी वेळ देणं, वीकेंडला काम न करता परिवारासोबत वेळ घालवणं, हे काही छोटे परंतु परिणामकारक उपाय आहेत. वेळेचं नियोजन केल्याने तुम्हाला दोन्ही गोष्टींचा आनंद घेता येतो आणि तुमच्या जोडीदारालाही तुम्ही किती महत्त्व देत आहात हे समजतं. नंबर 3, समजूतदारपणाचा दृष्टिकोन. लग्न आणि करिअरमध्ये बॅलन्स ठेवताना समजूतदारपणा खूप महत्त्वाचा असतो. कोणत्याही गोष्टीला अतिमहत्त्व देण्यापेक्षा समजूतदारपणा आणि समतोल यावर भर द्यावा. तुमचं करिअर आणि तुमचं वैयक्तिक जीवन एकमेकांना पूरक असावं. कधीकधी कामाच्या ताणामुळे वैयक्तिक नातेसंबंधांना वेळ मिळत नाही. अशा परिस्थितीत जोडीदाराने समजूतदारपणा दाखवणं आवश्यक आहे. तसंच ज्यावेळी कामाच्या बाबतीत अडचणी येतात तेव्हा तुम्ही दोघांनीही एकमेकांना पाठिंबा दिला पाहिजे. नंबर 4, स्वतःसाठी वेळ. स्वतःसाठी वेळ काढणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कामाच्या आणि कुटुंबाच्या जबाबदाऱ्या सांभाळताना स्वतःसाठी वेळ काढणं विसरू नका. स्वतःला वेळ दिल्याने तुम्ही तणावमुक्त राहता आणि यामुळे तुमची कार्यक्षमता वाढते. यासाठी योग, ध्यानधारणा, व्यायाम, वाचन अशा गोष्टींचा समावेश करावा. स्वतःसाठी वेळ काढल्याने तुम्ही अधिक समाधान आणि ताजेतवाने वाटता, ज्याचा परिणाम तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनावर होतो. नंबर 5, प्राधान्य ठरवणं. प्राधान्य ठरवणं हे एक महत्त्वाचं कौशल्य आहे. तुम्ही कोणत्या गोष्टींना प्राधान्य देता यावर तुमच्या जीवनाचा मोठा प्रभाव पडतो. प्रत्येक वेळी कामाला प्राधान्य देणं योग्य नसतं. तसेच प्रत्येक वेळी वैयक्तिक नातेसंबंधांना प्राधान्य देणंही योग्य नाही.
त्यामुळे कधी कामाला कधी कुटुंबाला प्राधान्य देऊन तुम्ही समतोल राखू शकता. यामुळे तुम्हाला कोणत्याही गोष्टींचं ओझं वाटणार नाही. लग्न आणि करिअर यांच्यातील बॅलन्स राखणं हे तसं कठीण वाटतं, पण या 5 गोष्टींचा विचार केला तर तुम्ही या गोष्टी सुलभपणे साध्य करू शकता. संवाद, वेळेचं नियोजन, समजूतदारपणा, स्वतःसाठी वेळ आणि प्राधान्य ठरवणं या 5 गोष्टींचं पालन केल्यास तुमचं वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवन दोन्हीही आनंदी आणि यशस्वी होईल. तुम्ही या पद्धतीने विचार केल्यास आणि या टिप्स अनुसरल्यास तुम्ही नक्कीच तुमचं लग्न आणि करिअर दोन्ही सुखदायी ठेवू शकाल. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका. तसेच आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच अशाच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.